मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. महा टीईटीची जाहिरात आलेली आहे, तुम्हाला नोटिफिकेशन आलंय. एक महिनाभरात तुम्हाला आपले अर्ज सादर करायचे आणि पुढे नोव्हेंबरमध्ये तुमचा पेपर असणार आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला वेगळे जे विषय आहेत, अध्यापनशास्त्र असेल, बालमानसशास्त्र असेल, परिसर अभ्यास असेल, हे विषय जास्त महत्वाचे, कारण की थोडासा अभ्यास तिथे विद्यार्थ्यांचा कमी असतो. इतर जे मराठी, इंग्लिश वगैरे आहे ते तर आपण घेतोच, ते तुम्हाला सगळे बॅचमध्ये भेटतील आणि हे सुद्धा भेटेल. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आपण या ठिकाणी नवीन बॅच चालू करतोय. आज आपलं अध्यापन शास्त्र बघायचे, त्यातले संकल्पना बघायचे, स्वरूप बघायचे, पद्धती, तत्वे, वैशिष्ट्ये यावर वारंवार प्रश्न आले. जे जास्त महत्वाचं आहे ना, जे जास्त गुण देणार आहे का, ते मी आधी घेणार आहे. कारण की कसं आहे, आधी जास्त म्हणजे आपल्याला मार्क्स आधी बनावं लागेल. मार्क्स देणारे मुद्दे आधी आपल्याला कव्हर करायचे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्ही या ठिकाणी Join होऊ शकतात. नवीन बॅच आपण सुरू केली आहे, कोर्स म्हणतोय आपण त्याला, बॅच म्हणा काही म्हणा. दोन महिन्यासाठीचा कालावधी आहे, दहा नोव्हेंबर तुमची तारीख आहे, तोपर्यंत ही बॅच चालेल. परीक्षा पुढे गेली तर तुम्हाला एखाद्या महिन्याची आपण नवीन पुन्हा त्या ठिकाणी हे करता येईल, तुम्हाला पुन्हा बॅचला प्रवेश घेता येईल. पण सध्या दोन महिन्याचा कालावधी आहे, तीन महिने सुद्धा कालावधी. काही जणांना वाटलं तीन महिन्यासाठी ती Join करू शकतात. abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला Join करता येईल. पेपर एक आणि पेपर दोन याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, ही बॅच नव्वद टक्के ऑलरेडी याच्यामध्ये कंटेंट तुमचा अपलोड झालेला आहे, नाईन्टी पर्सेंट. ओके, आता पुढचं जे टेन पर्सेंट कंटेंट आहे ते काही लाईव्ह स्वरूपात आणि काही रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला भेटणार आहे. ओके, म्हणजे इथे डेली लाईव्ह होतीलच असं नाहीये, पण मॅक्झिमम लाईव्ह होतील. डेली घेण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करूया. यामध्ये काही इंग्लिशचे, काही मराठीचे, काही बालमानसशास्त्राचे, काही परिसर अभ्यासाचे मॅक्झिमम लेक्चर सिलेबसनुसार मी लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करेल, काही रेकॉर्डेड घेत राहील आणि आधीचे लेक्चर सुद्धा बघावे लागतील तुम्हाला, कारण मराठी, इंग्रजी आणि इतर काही बरेचसे लेक्चर आपले या ठिकाणी आपण टाकलेले आहेत. abhyas katta ॲपवर तुम्हाला Join होता येईल. त्या ठिकाणी फोल्डर्स आहेत, त्या ठिकाणी टीईटीचा कोर्सचा एक फोल्डर आहे, तिथून तुम्हाला Join होता येईल दोन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी सुद्धा. काही अडचण असेल, हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. rohidas chondhe patil G S T inspector आपलं युट्यूब चॅनल आहे, तेही तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवता येईल. बघा, आपल्याला बघायचं काय आजच्या सेशनमध्ये, बघायचं काय, मला वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे तुमच्यासाठी, महाटीटी वाल्यांसाठी. या ठिकाणी आपल्याला संकल्पना बघायची आहे. ओके, अध्यापनाचे बदलते स्वरूप बघायचे, प्राचीन अध्यापन पद्धती कशा होत्या, आधुनिक काळातल्या कशा आहेत, अध्यापन पद्धतीच्या निवडीची कारणमीमांसा आपल्याला बघायची, तत्व बघायची, सूत्र बघायचे, विविध अध्यापन पद्धती बघायची. मित्रांनो, हे तुम्ही जर आता माझं स्वतःचं डीएड झाले, त्याला डीटीएड असं नाव नंतर मिळालं. मी स्वतः म्हणजे शिक्षक ती पदविका केलेली आहे, <clears throat> त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे. हे सगळं तुम्हालाही माहिती आहे, ज्यांचं सगळ्यांचं डीएड बीएड झालं आहे त्यांना. कथन पद्धती असेल, व्याख्यान पद्धती असेल, आधार पद्धती असेल, प्रवास पद्धती असेल, चर्चा पद्धत, दिग्दर्शन, प्रकल्प पद्धत. आणि मग चांगल्या अध्यापन अध्यापन पद्धती कशाला म्हणायचं ते सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं. सगळे मुद्दे आपण सविस्तरपणे बघणार आहोत. हे लेक्चर मी मुद्दाम रेकॉर्ड करतोय, कारण रेकॉर्डमध्ये काय होतं, व्यवस्थितपणे शांततेने सगळ्या गोष्टी समजावून सांगता येतात आणि याच्यातून प्रश्न पक्के पक्के. बघा, अध्यापनाची संकल्पना काय म्हणते, शाळा महाविद्यालयामध्ये जाणीवपूर्वक शिकवले जातं. शिकवणं म्हणजे अध्यापन. सरळ सोपं तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुम्ही काय आता म्हणजे डीएड बीएड झाले विद्यार्थी बऱ्यापैकी सगळेच. आता एक आशय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, एखादी गोष्ट सहज आणि सोप्या भाषेमध्ये समजावून सांगणे म्हणजे अध्यापन. मी तुम्हाला काय करतोय, हा आशय तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तुम्हाला सोप्या भाषेत कसं समजेल ते मी सांगतोय, त्याला अध्यापन. मी सध्या अध्यापन करतोय. विविध कृतींद्वारे आणि उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांना नवीन आशय शिकवणे म्हणजे अध्ययन, हे अध्यापन. आता शिक्षक जेव्हा असतो तुम्हाला कृतीयुक्त शिक्षण सुद्धा द्यावं लागतं, ते जरा जास्त सोयीस्कर असतं, कंटाळवाणं नसतं. म्हणजे विद्यार्थ्यांना अनुभवातून मिळालेल्या ज्ञानाची पद्धतशीर पुनर्रचना करण्यासाठी सहाय्य करणे म्हणजे अध्यापन. बघा इथे सहाय्य आहे, विद्यार्थी शिकतोय, त्याला फक्त तुम्हाला मदत करायची आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे अध्यापन ही अध्ययनाला मदत करणारी प्रक्रिया आहे. लहान लहान गोष्टी फार कामाचे. अध्यापन हे सहेतुक आहे, काहीतरी हेतू आहे. अध्ययनामध्ये सुलभता आणणं हे अध्यापनाचं प्रमुख उद्दिष्ट आहे, फार महत्वाचं. बालक शिकतच आहे, ते विद्यार्थी शिकणारच आहे, पण त्याला तुम्ही सहज शिकायला मदत करतायत ना, ते महत्वाचं आहे. अध्यापन शास्त्र म्हणजे काय, तर शिकण्या शिकवण्याच्या पद्धतीचा अभ्यास करणारं शास्त्र. कसं शिकायचं आणि कसं शिकवायचं हे जे कळतंय ना, ते अध्यापन शास्त्रामध्ये कळतंय, लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं असं हे सगळं आहे. ओके, म्हणजे अध्यापन म्हणजे काय तुम्हाला कळतंय, शिकवण्याची कला आहे. अध्यापन ही शिकवण्याची कला आहे, शिकण्यास मदत करण्याची ती एक पद्धत आहे, सोप्या पद्धतीने कृतीतून शिकवण्याची ती एक पद्धत आहे असं आपल्याला म्हणता येईल. आता त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, मग व्याख्यान पद्धती असली ती वेगळी. आता ही थोडक्यात आपली व्याख्यान पद्धती आहे. आपण एक व्याख्यान घेतल्यासारखं करतोय, त्याला मी बोलतोय तुम्ही ऐकतायत, हा विषय वेगळा आहे. पण विद्यार्थ्यांना शिकवताना आपल्याला बऱ्याच वेळेस कृतीयुक्त अध्यापन करावं लागतं, काहीतरी खेळाच्या माध्यमातून शिकवावं लागतं, तो विषय थोडासा वेगळा आहे, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आपण पुढे जाऊया. <clears throat> बघा, विद्यार्थी स्वतः विमान जहाज तयार करताय, शिक्षक विद्यार्थ्याला शाबासकी देत आहे, प्रोत्साहन आहे. ओके, प्रोत्साहन आहे, हे महत्वाचं आहे. पुढे आता जुन्या काळामध्ये आश्रमामध्ये शिक्षण दिले जायचं, त्याला गुरुकुल पद्धत म्हणायची. थोडंसं प्राचीन काळाबद्दल आपण बोलतोय. अध्यापनाचं स्वरूप कसं बदललं प्राचीन काळामध्ये, वैदिक काळात कशी अध्यापन पद्धती होती, म्हणजे वैदिक काळातील शिक्षण पद्धती जी आहे ही प्राचीन भारतातील सर्वात प्रथम उदयाला आलेली शिक्षण पद्धती, म्हणजे सगळ्यात आधी आपलं वैदिक कालखंड, सगळ्यात जुना कालखंड म्हणता येईल. इथे वैदिक तत्वज्ञान होतं, विचार होता. ओके, विद्येचे पराविद्या आणि अपराविद्या असे दोन प्रकार या ठिकाणी पडायचे. बघा, थोडासा इतिहास माहीत असावा. पराविद्या म्हणजे त्या काळातली श्रेष्ठ अशी अध्यात्मविद्या किंवा आत्मसाक्षात्काराची विद्या, तर अपराविद्या म्हणजे ऐहिक किंवा लौकिक जीवनातील उपयुक्त विद्या.
पराविद्या आणि अपराविद्या. पुढे बौद्ध अध्यापन पद्धती आली. निर्वाण हे आयुष्याचं अंतिम या ठिकाणी एक टार्गेट यांनी सांगितलं. बघा बौद्ध अध्यापन पद्धतीमध्ये काय म्हटलेलं आहे, <clears throat> निर्वाणपद प्राप्त करायचं आहे. यामध्ये तोंडी पद्धत होती, पाठांतर होती, चर्चा होते, संवाद, वादविवाद, मनन, चिंतन, ध्यानधारणा, तज्ञांची ज्ञानी जनांची व्याख्यानं, या सगळ्या बाबी आणि विहारामध्ये या ठिकाणी ज्ञान संपादन करायचं. बौद्ध पद्धत आली विहाराला आणि हे सगळे त्या ठिकाणचे तंत्र आले ते आपल्याला माहीत असली पाहिजे. पुढे मग जैन अध्यापन पद्धती आली. जैन अध्यापन पद्धतीमध्ये धर्मोपदेश होता, प्रवचन होतं, एकाग्रचित्ताने ऐकण्याची साधना होती. बघा हे या सगळ्या बाबी. धर्मग्रंथाचं वाचन असायचं, एकाग्रतेने वाचन करणं, योग्य अचूक उदाहरणं दिले जायचे, त्याला आमनाय असं म्हटलं जायचं, जैन पद्धत. पुढे चिंतन, वाचलेल्या गोष्टीचं चिंतन मनन, त्यासाठी एक शब्द होता अनुत्प्रेक्ष आणि शंका समाधान. चिंतनातून ज्या शंका येत आहेत त्या आचार्याकडून समजून घेणं, प्रच्छन्ना असा शब्द होता. जैन अध्यापन पद्धतीबद्दल बोलतो. ओके. त्यानंतर इस्लाम अध्यापन पद्धती कशी होती? मक्तबमध्ये प्राथमिक शिक्षण दिले जायचं. बघा इस्लाम अध्यापन पद्धती, मकतब प्राथमिक शिक्षणासाठी आणि मदरसा माध्यमिक शिक्षणासाठी. हे माहिती सगळ्यांना, मदरसा ही माध्यमिक शिक्षणासाठी एक शाळा आहे ती, तो मुद्दा तुम्हाला माहित असला पाहिजे. इथे पाठांतर आहे, कथाकथन आहे, उच्च शिक्षणामध्ये भाषण, चर्चा, संदर्भ ग्रंथाचं वाचन, स्वयं अध्ययन आहे, दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. प्राचीन शिक्षण पद्धती. आता आधुनिकमध्ये काय चाललंय, आधुनिक शिक्षण पद्धतीमध्ये काय? आधुनिक काळामध्ये आपण बघतोय अठरावं शतक आहे, इंग्रज फ्रेंच आपल्या देशात येत आहे, पाश्चिमात्य बदल होतोय, लॉर्ड मेकॉलेचं धोरण आहे, शिक्षणामध्ये इंग्रजी भाषेचा वापर केला जातोय, लॉर्ड मेकॉले आपल्याला लक्षातच ठेवायचं आहे. गणित भाषेला प्राधान्य आलंय, वाचन, पाठांतर, व्याकरण यासारख्या पद्धतीचा सुद्धा वापर या ठिकाणी होतो. आधुनिक पद्धत, मग स्वातंत्र्योत्तर काळात आधुनिक काळामध्ये अनेक बदल झालेले ते आपल्याला माहीत असले पाहिजे. आता अध्यापन पद्धती निवडायची कारणमीमांसा तुम्हाला विचार हे विचारलं जाऊ शकते की कोणती अध्यापन पद्धती का निवडली जाते, कारण काय आहेत. बघा इंटरेस्टिंग. <clears throat> सगळ्यात महत्वाचं विद्यार्थ्याचं पूर्वज्ञान. कोणता विषय तुम्हाला विद्यार्थ्यांना शिकवायचा आहे, परिणामकारकपणे शिकवायचा आहे, आशय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे ना, प्रथम विद्यार्थ्यांचे त्या विषयाचे पूर्वज्ञान तपासणं गरजेचं असतं. म्हणजे फार महत्वाचं तत्व आहे अध्यापनामधलं. त्यासाठी तुम्ही मग पूर्वज्ञान कशातून कळणार, प्रश्न विचारून कळणार, गोष्ट तुम्ही सांगू शकता, अध्यापन साधनांचा वापर तुम्ही करू शकता, चित्रे, तक्ते, नकाशे आणि पूर्वज्ञान जागृत. बाबा याच्या आधी तुझे शिकलाय ना, आपल्याला त्याचा त्यालाच पुढे घेऊन जायचंय, ही भावना. विद्यार्थ्यांची परिपक्वता, शारीरिक, मानसिक अभिरुची असेल, अभिक्षमतांचा विचार करून अध्यापन पद्धती या ठिकाणी निवडणं असेल. बघा इंटरेस्टिंग आहे. आता ज्ञानाचे स्रोत काय होते, एक तक्ता दिला यांनी. प्राचीन काळामध्ये गुरु, ग्रंथ, गुरुकुल, आश्रम, विद्यापीठ प्राचीन काळात. आता शिक्षक आहे, ई लर्निंग प्लॅटफॉर्म्स आहे, आंतर इंटरनेट आहे, सोशल मीडिया आहे, न्यूजपेपर आहे, हे सध्याचे माध्यम आहे. तेव्हाचे माध्यम वेगळे होते. अध्यापन कसं बदलत गेलं. जुन्या काळात गुरुकुल बघताय तुम्ही, नंतर पारंपरिक वर्ग आले, आता ई वर्ग आले. असं डिजिटल बोर्डवर तुम्हाला आता शिकवायला लागले, आधी अशा बोर्डवर शिकवायचे. हे बदल आहे, सरळ आहे. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांचा परिसर तो कोणत्या भौगोलिक परिस्थितीमध्ये आहे, तो ग्रामीण भागात की शहरी भागात आहे, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. त्यानुसार अध्यापन पद्धतीची निवड होणार आहे. अध्यापन पद्धती निवड करण्यामागचे काही कारण आम्हाला माहिती आहे का? शैक्षणिक साधना आमच्याकडे कोणते अवेलेबल आहे, आमच्याकडे तक्ते, नकाशे, चित्र, प्रतिकृती काय काय आम्हाला अवेलेबल आहे, वेळ किती आमच्याकडे, त्याच्यानुसार अध्यापन पद्धती तुम्हाला निवडावी लागणार आहे. आमच्याकडे किती तासिका अवेलेबल आहे कोणत्या घटकासाठी, <clears throat> त्याच्यानुसार अध्यापन पद्धती निवडावी लागणार आहे. आशयाची व्याप्ती किती, तो आशय किती मोठा आहे, ओके, त्यानुसार अध्यापन पद्धती निवडावी लागणार आहे. अध्यापनाचे उद्दिष्ट काय, विद्यार्थ्यांचा सहभाग त्याच्यात किती घ्यायचं, हे सगळं म्हणजे अध्यापन पद्धती निवडण्यामागं कोणती कारणं कारणीभूत ठरतात त्याची कारणमीमांसा आपण केली. पुढे अध्यापनाचे तत्व काय असतात, इंटरेस्टिंग आहे. अध्यापन ही जशी कला आहे ना, तसं एक ते शास्त्र आहे बघा, अत्यंत महत्त्वाचं कला आणि शास्त्र. म्हणून त्या ठिकाणी काही मार्गदर्शक तत्व जे आहे ना त्यांचा विचार आम्हाला करावा लागतो आणि ते आधारभूत ठरतात. कोणती तत्व आहेत अध्यापनाची, <clears throat> interesting आहे आणि महत्वाचं आहे. <clears throat> जी बाब एखाद्या प्रसंगाच्या, घटनेचे किंवा वर्तनाचे केंद्रस्थानी असते का, त्याला आम्ही तत्व म्हणतो. बघा, लहान लहान गोष्टी. तत्व कशाला म्हणायचं? आम्ही अनेक वेळा हा शब्द वापरतो. तत्व म्हणजे काय? वर्तनाच्या केंद्रस्थानी जे का त्याला तत्व आम्ही म्हणतो. मग याच्यामध्ये एक कार्य प्रेरणेचं तत्व म्हणजे कार्य करण्याची प्रेरणा. या आंतरिक आणि बाह्य दोन्ही पद्धतीची ही प्रेरणा असू शकते. शिक्षकाने स्वतः आंतरिक कार्यप्रेरणेवर भर देऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांना कार्य प्रेरित केलं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या गरजा ओळखल्या पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं यश प्राप्ती हे सर्वात प्रभावी असं कार्यप्रेरणा आहे. विद्यार्थ्यांना सांगितलं, अरे नाही, तू हा अभ्यास केला ना, तू पहिला येणार आहे, तू पहिला आला ना, तुझं समाजामध्ये तुला लोक प्रशंसा करणार आहे. त्याच्या यश प्राप्तीसाठी जर तुम्ही हे केले, त्याला प्रोत्साहित केलं तर नक्कीच ते तुमचं कार्यप्रेरणेचं तत्व म्हणून आपण त्याला ओळखतो. पुढे कृतीद्वारे अध्ययनाचं तत्व, योग्य सकारात्मक वर्तन बदल जर विद्यार्थ्यांमध्ये घडवून आणायचं आणायचं आहे ना, तर त्याला अध्ययन अनुभव दिले पाहिजे, त्यामध्ये प्रत्यक्ष अनुभव दिले पाहिजे. त्याला स्वतः कृती करून त्यांनी प्राप्त केलेले अनुभव हे सर्वात श्रेष्ठ असतात. म्हणजे कृतीशील अध्ययन अध्ययन जे आहे ना ते फार महत्वाचं आहे. पुढे जीवनाभिमुख शिक्षण, शिक्षकांनी आपल्या अध्यापनात शिकवायच्या पाठाचा जीवनाशी संबंध जोडला पाहिजे. बाबा आपण हे शिकवतो हे जीवनात काय उपयोगी आहे? आजच्या अध्याय शिक्षण पद्धतीमधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आपल्याला माहिती ना, आम्ही शाळेत जे शिकतो त्याचा जीवनामध्ये वापर किती होतोय हा फार महत्वाचा मुद्दा आहे. हा इथे आला पाहिजे. त्याचा जीवनात जो उपयोग होतोय तो जर विद्यार्थ्यांना कळाला ना तर शिक्षण सोपं होणार आहे. सुद्धा नागरिक घडवण्याचे धडे असेल, चारित्र्याची जडणघडण असेल, व्यवहारामध्ये घनिष्ठ संबंध असेल, विविध कौशल्य आणि क्षमतांचा विकास असेल, हे जीवनाभिमुख शिक्षणाचं एक वैशिष्ट्य आहे असं म्हणता येईल.
योग्य अध्यापन पद्धतीचं तत्व, प्रत्येक शिक्षकाला आपलं अध्यापन प्रभावी व्हावं असं वाटतंय, मग त्याने विषयाचा आशय काय, विद्यार्थ्याचा वयोगट काय, काही पारंपरिक आणि काही आधुनिक पद्धती ज्या आहेत त्याचा वापर त्याने केला पाहिजे. चांगलं शिकवणं म्हणजे काय, विद्यार्थ्याला शिकण्यासाठी चांगली मदत करणं. चांगलं शिकवणं म्हणजे आपण फार बडबड करतोय, मी फार असं जोरात शिकवतो, याला चांगलं शिकवणं नाही म्हणत. विद्यार्थी जे शिकतात त्याला फक्त हेल्प करायची, त्याला पुशअप करायचं आहे, ते चांगलं शिकवणं. कारण ती एक आंतरक्रियात्मक पद्धती, तुम्ही एकट्याने एका वन साइड नाहीये, विद्यार्थ्याला जेवढं तुम्ही ऍक्टिव्ह कराल ना तेवढं ते अध्यापन प्रभावी होणार आहे, लक्षात घ्या. आता विषयाच्या सखोल ज्ञानाचं एक तत्व या ठिकाणी आहे. मग शिक्षक जो विषय शिकवतोय आधी त्याला ज्ञान तर पाहिजे ना त्याचं. आता माझं डीएड झालंय, डीटीएड झालंय, मला याच्यातलं नॉलेज आहे ऑलरेडी, मी हे ऑलरेडी आधी अभ्यासलंय कधीतरी, मला हे तुम्हाला शिकवायला सोपं जाईल ना. ज्या शिक्षकाचं डीएड बीएड काहीच झालेलं नाही तो तुम्हाला शिकवायला लागला, तो कुठून तरी आता काल वाचणार आहे, आज वाचणार आहे, मग तुम्हाला शिकवणार आहे, त्याचं शिकवणं वेगळं माझं शिकवणं वेगळं असं मला वाटतं. तर तुमचं त्याच्यातलं जर शिक्षणच झालेलं आहे तर तुम्हाला तो विषय विद्यार्थ्यांपर्यंत पाठवणं सोपा जातो. त्याला योग्य स्पष्टीकरण करणं, त्याला शंका निरसन करणं सोप्या जातात. शिक्षकाने त्यामध्ये पुन्हा अद्ययावत राहिलं पाहिजे त्या ज्ञानामध्ये. असं नाही की दहा वर्षापूर्वी डीएड झालंय आणि मग मी त्याच्या आधारावर शिकवू शकतो, अजिबात नाही. आज काय चाललंय ते महत्वाचं आहे. शैक्षणिक साहित्य त्याला वापरता आलं पाहिजे, ते प्रभावीपणे वापरता आलं पाहिजे, त्याच्यातून अनुभव देता आले पाहिजे. मग त्यामध्ये खडूफळा, दृक साहित्यामध्ये काय काय तुम्हाला प्रश्न असे येतील, दृक साहित्य कोणतं, श्राव्य कोणतं, दृक श्राव्य कोणतं. ऑलरेडी तुम्ही हे शिकलेले आहे जर तुम्ही थोडा अभ्यास केला असेल डीएड बीएड करताना. तर दृकमध्ये खडूफळा, तक्ते, चित्रे, नकाशे येत आहेत. श्राव्यमध्ये रेडिओ, टेप रेकॉर्डर, सीडी येते. दृक श्राव्यमध्ये पीपीटी, शैक्षणिक व्हिडिओ, सीडी, मोबाईल येत आहेत. मग हे तीन वेगवेगळे शैक्षणिक साहित्य. आता योग्य मूल्यमापन करणे, विद्यार्थ्यांमध्ये अपेक्षित वर्तन बदल घडवून आणणे हा अध्यापनाचा प्रमुख हेतू आहे. अध्यापन कशासाठी होतं? विद्यार्थ्यांमध्ये अपेक्षित वर्तन बदल घडवून आणण्यासाठी. शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं सातत्यपूर्ण आणि सर्वंकष मूल्यमापन केलं पाहिजे. या दोन्ही शब्दांना वेगळे अर्थ आहे. सातत्यपूर्ण म्हणजे सातत्याने, सर्वंकष म्हणजे सगळ्या बाबींचं, त्याचा सगळाच विकास होतोय की नाही होतोय. कारण की या ठिकाणी तुम्हाला संख्यात्मक आणि गुणात्मक दोन्ही प्रगती त्याची बघायची आहे. मग मूल्यमापन तुम्ही संख्यात्मक करू शकता, त्यामध्ये परीक्षा घेऊ शकता, तोंडी, लेखी, प्रात्यक्षिक, ऑनलाईन. आणि गुणात्मक मध्ये तुम्ही मुलाखत घेऊ शकता, प्रश्नावली, पदनिश्चयन श्रेणी, पडताळा सूची. प्रश्न इथे तयार होतात की मूल्यमापनाची गुणात्मक साधनं कोणती, मूल्यमापनाची संख्यात्मक साधनं कोणती. प्रश्न कसे येतात ते मी सांगणार आहे. काही टेस्ट पेपर मी तुमचे सोडवून घेणार आहे. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि लगेच जॉईन होऊन जा. फीस अत्यंत कमी ठेवलेली आहे आपण. आपली फीसच एवढी कमी असते, पोरांना वाटतं अरे एवढी कमी फीस कशी असते. आपला म्हणजे उद्देश असा आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला पोहोचायचं, कमीत कमी फीस, जास्तीत जास्त विद्यार्थी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आता अध्यापनाची जी सूत्र आहे ती काय, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे.
अध्यापन जे करायचंय तुम्हाला तेव्हा तुमच्या डोक्यात बेसिक तुम्ही कोणत्या तत्वावर आधारित करतायत अध्यापन, सगळ्यात महत्वाचं ज्ञाताकडून अज्ञाताकडे, जे माहिती आहे ना तिकडून माहीत नसलेल्या गोष्टीकडे तुम्हाला घेऊन जायचं. म्हणजे कोणतेही नवीन संबोध तुम्ही विद्यार्थ्यांना जेव्हा शिकवतायत ना तेव्हा पूर्वीचे परिचित असलेल्या आशयाचा तुम्हाला आधार घ्यायचा आहे, नंतर पुढे शिकवायचं. म्हणजे त्याला आधी जे माहिती आहे ना त्याच्याकडून जर तुम्ही पुढे गेले ना तर ते सोपं जाणार आहे. सोप्याकडून कठीणाकडे, आधी सोपं शिकवा. म्हणजे तुम्हाला एक चल समीकरणाची बेरीज असेल, गुणाकार असेल, द्विचल समीकरणाची बेरीज, नंतर बे बेरीज गुणाकार आधारित शाब्दिक उदाहरण, असं सोप्याकडून अवघड. आधी सोपं शिकवायला लागले ना विद्यार्थ्याचा कॉन्फिडन्स वाढतो, लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यातून नवीन विषय सहज कळतो, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ती भावना तयार होते. मूर्ताकडून अमूर्ताकडे, मूर्त म्हणजे जे आपल्या ज्ञानेंद्रियांना ज्याचा म्हणजे अनुभव होतोय ते मूर्त, पुस्तक, टेबल वगैरे मूर्त आहे. आणि नंतर मग तुम्ही भा मानसिक भावनिक बाबी शिकवू शकता त्याला, मग जिव्हाळा, देशप्रेम, द्वेष, लोभ हे नंतर आहे, आधी मूर्त. ओके, उष्णता ही अमूर्त संकल्पना आहे. अमूर्त बाबीच्या तुलनेमध्ये मूर्त गोष्टी सहज समजतात. ओके, त्या डोळ्यासमोर आपल्याला दिसतात, म्हणून आधी मूर्त गोष्टी शिकवा, नंतर मग अमूर्ताकडे जा. विशेषाकडून सामान्याकडे, बघा विशेषाकडून सामान्याकडे हा एक वेगळा मुद्दा आहे. आधी विशेष बाबी शिकवा. अनेक सारख्या उदाहरणांमधून एक सर्वसामान्य नियम बनत असतो, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. उद्गामी पद्धत असायला एक शब्द, इंडक्टिव्ह पद्धत. विशेषाकडून सामान्याकडे जातो आपण, एक विशिष्ट एक आपण सूत्र सांगणार, मग त्याचे अं, आधी विशेष स्वरूपाची उदाहरणं सांगणार आणि नंतर मग त्याचं सूत्र, त्या सूत्रापर्यंत आपण पोहोचणार. तो मुद्दा जो आहे तो विशेषाकडून सामान्याकडे जाणारा आहे. पुढे सामान्याकडून विशेषाकडे हे वेगळे, आधी नियम सांगायचा नंतर त्याचे उदाहरण द्यायचं. तुम्ही गणितात वगैरे बघितलेले किंवा विज्ञानात बघितलेलं आहे, एकमेकाच्या विरुद्ध, याला अवगामी पद्धत म्हणतात. पुढे पूर्णाकडून अंशाकडे जाणं, संपूर्ण चित्र विद्यार्थ्यांकडे उभं केलं, एखादं तुम्ही शरीराचे बॉडी पार्ट शिकवतायत, पूर्ण माणूस, आणि नंतर मग त्याचा एक एक बॉडीचा पार्ट तो फुल शिकवतायत, आधी पूर्ण फुल आणि नंतर मग त्या फुलाचे भाग तुम्ही दाखवतायत. सरळ आहे काय, पूर्णाकडून अंशाकडे तुम्ही जातात, अंशाकडून पूर्णाकडे, हे इंटरेस्टिंग आहे, त्याचे नेमकं विरुद्ध आहे. तर्कशक्तीचा या ठिकाणी विकास होतोय. अगोदर फुलाच्या भागाचे स्पष्टीकरण करणार, नंतर पूर्ण फुल विद्यार्थ्यांच्या लक्षात येणार, तो एक मुद्दा या ठिकाणी आहे. आणि अनुभवजन्यतेकडून तर्कशुद्धतेकडे, ज्ञानप्राप्तीचे अनुभवजन्य आणि तर्कशुद्ध असे दोन मार्ग आहे. लहान वयामध्ये जी ज्ञानप्राप्ती होते ना ती अनुभवाद्वारे होते. आधी प्रत्यक्ष अनुभव घेत आहेत ना ते. ऐतिहासिक किल्ल्याला तुम्ही भेट दिली, हा अनुभव आहे. पुढे विचारशक्तीचा हे झाला, तुमचा विकास झाला, तर्कशुद्ध विचार पद्धतीचा अवलंब तुम्ही करणार आहे. पुढे किल्ल्याच्या स्थापत्यशास्त्राचा विचार करून अभ्यास करणं हे पुढचं आहे. ते स्थापत्यशास्त्र हे अमूर्त आहे, तो एक मुद्दा लक्षात घ्या. तर्कशुद्धता आहे ती, किल्ल्याची रचना, त्या सगळ्या बाबी त्या तर्कशुद्धतेचा भाग आहे. पुढे मानसशास्त्राकडून तर्काकडे, तोही एक मुद्दा आहे.
म्हणजे आधी भावात्मक अंगाकडे लक्ष देणं आणि नंतर मग तार्किक विचारशास्त्र त्या ठिकाणी शिकवणं, तो एक मुद्दा या ठिकाणी असतो. आता तुम्ही म्हणाल मग कसं शिकवायचं, कोणकोणत्या पद्धती शिकवण्याच्या, अध्यापन पद्धती कोणत्या आहे आपल्याला माहिती आहे, आपण चर्चा करणारी फक्त कथन पद्धती पहिली गोष्ट. तुम्ही कथा सांगतात ना, गोष्ट सांगतात ना, घटनेचे वा वस्तुस्थितीचे जसेच्या तसे केलेले वर्णन. म्हणजे आता मी गेलो, मी रतनगड ट्रिपला गेलो सह्याद्रीमध्ये, मी जसंच्या तसं तुम्हाला अनुभव सांगितला, काय तुम्ही कथन करताय. नवीन माहिती सांगण्यासाठी, एखाद्या प्रसंगाचे देखाव्याचे वर्णन करण्यासाठी या पद्धतीचा वापर केला जातो. हे कथन जितकं सहज, गतिमान, रसपूर्ण, हावभावयुक्त असेल तितकं ते विद्यार्थ्यांची मन जिंकू शकेल असं असतं. आशय शिकवताना या पद्धतीचा नेमका वापर कुठे कुठे करायचा याचं नियोजन करणं या ठिकाणी आवश्यक आहे. बघा कथन पद्धतीचे फायदे काय, नवीन ज्ञान, कमी वेळेमध्ये विषयाची गोडी निर्माण करणारा, अभिरुची वाढवणारा ही कथन पद्धती. कथन पद्धतीमध्ये प्रॉब्लेम काय आहे, ही शिक्षक केंद्रित मेथड आहे. शिक्षक कथन करतायत, विद्यार्थी याच्यात सहभागी होतीलच असं नाहीये. आणि मानसशास्त्रीयदृष्ट्या ही पद्धत अयोग्य, महत्वाचं, अत्यंत महत्वाचं. व्याख्यान पद्धत, बघा व्याख्यान पद्धत कशाला म्हणायची. व्याख्यान ही अशी अध्यापन पद्धती आहे ज्याद्वारे शिक्षक अत्यंत काळजीपूर्वक नियोजन केलेल्या एखाद्या विषयासंबंधी, समस्येसंबंधी स्पष्टीकरण करतात, व्याख्यान करतात, बोलतात, समजावून सांगतात. शिक्षकाकडून विद्यार्थ्यांकडे जाणारा शाब्दिक माहितीचा ओघ म्हणजे व्याख्यान. बघा व्याख्यानाची व्याख्या फार भारी दिली यांनी. चांगले आणि ओघपूर्ण व्याख्यान जे आहे ना ते सगळ्यांना आवडतं. आता हे जे व्याख्याते असतात ना मोठे मोठे, ते चांगले आणि ओघपूर्ण व्याख्यान देत असतात. व्याख्यानामध्ये व्याख्याता जास्त वेळ सलगपणे बोलत असल्यामुळे ही एकतर्फी आंतरक्रियेवर भर देणारी पद्धती. विद्यार्थी या ठिकाणी श्रवण करतायत, टिपणं घेतायत, तुम्ही नोट्स काढू शकता, बरोबर आहे, तो मुद्दा या ठिकाणी आहे. व्याख्यान पद्धतीमध्ये विद्यार्थी अध्ययनाला प्रेरित होत आहेत, तो मुद्दा आहे. दुसरं, त्यांना नोट्स काढण्यास सवय लागते, ऐकण्यास सवय लागते, शिक्षकांचं वक्तृत्व विकसित होतं या ठिकाणी, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. नवीन माहिती समजवायची आहे, तत्व समजवायची, संकल्पना समजवायची आहे, इथे व्याख्यान कामाचं निवेदन द्यायचं आहे, स्पष्टीकरण द्यायचं आहे, मोठ्या वर्गाला थोडक्या थोड्या वेळामध्ये जास्त आशय सांगायचं आहे, व्याख्यान पद्धती. आता व्याख्यान पद्धतीच्या पायऱ्या नेमक्या काय आहे, व्याख्यान नेमकं कशा पद्धतीने मांडल्या जातं, बघा इंटरेस्टिंग. पहिला मुद्दा म्हणजे प्रस्तावना. उत्सुकता वाढवणारी प्रस्ताव प्रस्तावना असली पाहिजे, प्रेरणा देणारी. काही प्रश्न तुम्ही व्याख्यानामध्ये विचारू शकता शिक्षकासाठी. त्याच्यानंतर आशयाचं स्पष्टीकरण, मग माहिती, संकल्पना, तत्व सांगायचे, दैनंदिन जीवनातले उदाहरणं द्यायचे, दृकश्राव्य साधनं सुद्धा या ठिकाणी वापरली जातात. आणि सुसंबंध जर मांडणी असेल ना तर ते व्याख्यान भारी होतं. पुढे संकल्पना, सारांश, संकल्पनातून प्रश्न विचारणे आणि मग समारोपाकडे पोहोचणे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या विचार प्रक्रियेला चालना देणं, विद्यार्थ्यांचं शंका निरसन करण्याची विद्यार्थ्यांना संधी देणं, हे सुद्धा व्याख्यानात महत्वाचं आहे. काही प्रश्न तुम्ही विद्यार्थ्यांना विचारू शकतात व्याख्यान तुमचं संपल्यानंतर. पुढे आधार पद्धती इतिहासामध्ये ही वापरली जाते मुख्यत्वे. इतिहासामध्ये आधार पद्धत.
इतिहासातील विश्वसनीय ठरलेल्या साधनांचा अभ्यास आणि उपयोग करणं म्हणजे आधार पद्धत. बघ, फक्त आधार पद्धत म्हणजे इतिहास लक्षात ठेवा. सत्य घटनांचा शोध घेण्यासाठी जो पुरावा उपलब्ध असेल त्याची चिकित्सापूर्वक छाननी करून संशोधनाने निर्णयापर्यंत जाणे म्हणजे आधार पद्धत. आधार म्हणजे काय? इतिहासातल्या पुराव्यांचा आधार घेणं, बस त्याच्या आधारे शिकवणं. आधार पद्धत थोडीशी वेगळी आहे, हटके आहे, त्यामुळे इतिहासातल्या घटना, व्यक्ती, स्थळं यांचं यथार्थ ज्ञान होतंय, ऐतिहासिक संशोधन कार्याविषयी माहिती मिळते, इतिहासाच्या सत्यतेबद्दल खात्री वाटते, ऐतिहासिक घटनांबद्दल कुतूहल निर्माण होते आणि विद्यार्थ्यांच्या चिकित्सक वृत्तीचा विकास होतो. आधार पद्धतीमध्ये या सगळ्या बाबी आहेत. याच्यात काही मर्यादा सुद्धा आहे, कारण आधार हे विविध भाषांमध्ये उपलब्ध असतात, काही मोडी लिपीमध्ये वगैरे असू शकतात, फारसी, अरबी, संस्कृत, मग तिथे थोडं ती खर्चिक वेळ खाऊ होते. लहान मुलांसाठी ही उपयुक्त नाहीये, थोडीशी एकांगी पद्धत असं आपण हिला म्हणूया. आधार पद्धतीचे काही गुण आणि काही दोष. प्रवास पद्धत जी भूगोलामध्ये, इतिहासामध्ये वापरली जाते, भाषामध्ये सुद्धा वापरली जाते. विद्यार्थ्यांनी काल्पनिकरित्या तिथे जायचं, तिथला अनुभव घ्यायचा. प्रवास पद्धतीने अध्यापन करताना शिक्षकांनी काही अनुषंगिक प्रश्न विचारायचे असतात. एकूण प्रवास पद्धतीच्या तीन पायऱ्या या ठिकाणी आहेत. एकतर प्रस्तावना असते, शिक्षक सांगणार की बाबा आपला असा असा प्रवास करायचा आहे आज, म्हणजे काल्पनिक. त्या ठिकाणी प्रत्यक्ष अध्यापन सुद्धा आहे, नकाशा, चित्र, आराखडा यांचा वापर आहे. आणि तिसरं मूल्यमापन आहे. प्रवास पद्धतीमध्ये जे भौगोलिकदृष्ट्या तुम्हाला भेट देणं शक्य नाही ना, तिथे तुम्ही या प्रवास पद्धतीचा वापर करू शकता. चला ज्वालामुखी दाखवायचा आहे, तक्ते वगैरे दाखवले, प्रवास पद्धत. प्रवास न करता वर्गात बसून प्रवास चित्र उभं केलं जाते, तो एक फायदा आहे. प्रत्यक्ष भेट देण्याच्या धोक्यापासून, म्हणजे तुम्ही भेट दिली अपघात होऊ शकतो, नैसर्गिक आपत्ती होऊ शकते, त्याच्यापासून तुम्हाला या ठिकाणी सुटका आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मर्यादा काय आहे, तुम्ही प्रत्यक्ष भेट दिल्यावर जेवढं शिकणार आहे तेवढं तुम्ही वर्गात बसून नाही शिकू शकत, ती मर्यादा आहे पहिली. आणि थोडंसं मग इथे ते अध्यापन साहित्य जमा करणं सुद्धा जिकरीचं वेळ खाऊ खाऊ असतं आणि वेळ लागतो याच्यामध्ये शिकवण्यात, ते एक महत्वाचं. चर्चा पद्धत विचाराने परिपक्व गटास उपयुक्त अशी पद्धती सगळ्यात महत्वाचं. चर्चा करण्यासाठी विद्यार्थ्यांना आशया संदर्भात पुरेसं पूर्वज्ञान सुद्धा असतं, म्हणजे आम्ही ज्याच्यावर चर्चा करतोय त्याच्याबद्दल विद्यार्थ्यांचा अभ्यास आहे का, तो महत्वाचा. ते स्वतः विचार करू शकतात चर्चा पद्धतीमुळे, अत्यंत महत्वाचं. डिस्कशन मेथड आपल्याला माहिती आहे, शंकांचं निर्मूलन याच्यामध्ये होतंय. कुमार गटातील विद्यार्थ्यांसाठी ही पद्धत अत्यंत लाभदायक आहे. उद्या तुम्हाला प्रश्न येईल की चर्चा पद्धत कोणत्या गटासाठी उपयुक्त आहे, कुमार गट. मग त्यामध्ये गट चर्चा, पथक चर्चा, संवाद असे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी आहेत. विविध स्रोतांचा वापर त्या ठिकाणी विद्यार्थी करू शकतात. त्यामध्ये एक गटप्रमुख सुद्धा असणार आहे. फायदे म्हटले तर ज्ञानाचा उपयोग होतोय, चर्चा करता येते, योग्य प्रश्न विचारले जातात, अचूक उत्तर देता येतात. पण ही वेळ खाऊ आहे, दिव्यांग आणि लहान मुलांसाठी उपयुक्त पद्धत नाही चर्चा पद्धती. ओके, दिग्दर्शन पद्धती काय आहे, म्हणजे शिक्षक जेव्हा एखादा प्रयोग करतोय, प्रत्यक्ष वस्तू दाखवतोय, क्रिया आहे एखादी इत्यादी भाग त्याचे दाखवतोय, स्पष्टीकरण करतोय ना, त्याला आम्ही दिग्दर्शन पद्धत म्हणतो. मूर्ताकडून अमूर्ताकडे किंवा प्रत्यक्षाकडून अप्रत्यक्षाकडे जाणारी, निरीक्षणातून ज्ञानप्राप्ती करणारी, जे प्रत्यक्ष दिसते किंवा अनुभवास येते तेच सत्य व विश्वसनीय अशी पद्धत आहे. ज्या गोष्टीबद्दल मुले कल्पना करू शकत नाही किंवा स्पष्टीकरण करून सांगितल्याने जे समजत नाही तिथे दिग्दर्शन पद्धत. दिग्दर्शक दिग्दर्शक माहिती आहे का, चित्रपट बनवणारा दिग्दर्शक असतो, तसंच हा भाग आहे. शिक्षक स्वतः कृती करून दाखवणं आणि त्याच्यातून विद्यार्थ्यांना शिकवणं. प्रयोग हे काय दिग्दर्शन पद्धतीचाच भाग आहे. ओके, हे बघा, हे प्रयोग म्हणजे दिग्दर्शन पद्धतीचा आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे संकल्पना स्पष्ट होतात. सगळ्यात महत्वाचं प्रॅक्टिकल मेथड ही विज्ञानासारखा विषय जो आहे तो याच्यातून एकदम चांगला शिकवला जाऊ शकतो. कमी वेळेमध्ये, थोड्या वेळामध्ये अधिक चांगलं दिग्दर्शन या ठिकाणी होऊ शकतं, तो एक मुद्दा आहे. आणि आदर्श कार्यपद्धती शिकण्याची संधी इथे मिळते. काही मर्यादा सुद्धा आहे. कृतीद्वारा शिक्षण हे तत्व इथे वापरलं जात नाही, ही पहिली मर्यादा आहे. वैयक्तिक प्रयोगाचा आनंद विद्यार्थ्यांना मिळत नाही, कारण की समूहामध्ये या ठिकाणी होतंय, सगळ्या विद्यार्थ्यांना तो प्रयोग दिसेलच असंही नाहीये, सगळ्याच उपकरणाची ओळख होईल असंही नाही. पुढे प्रकल्प, प्रोजेक्ट मेथड, ही एक महत्वाची पद्धत आहे. जॉन डुई, अमेरिकन तत्वज्ञ यांनी ही पद्धत शोधून काढली. बघा हे नाव लक्षात ठेवा, जॉन डुई, प्रयोग पद्धत. त्यांचे शिष्य होते डब्ल्यू एच किलपॅट्रिक, यांना या पद्धतीचे जनक मानले जातात. किलपॅट्रिक म्हणजे विद्यार्थी जेव्हा एखादी स्वतः कृती करतो ना तेव्हा त्याच्या लक्षात राहतो, म्हणून ही प्रकल्प पद्धत ती स्वतःच्या कृतीला सामाजिक वातावरणामध्ये स्वेच्छेने हेतुपूर्वक केलेली कृती म्हणजे प्रकल्प. नैसर्गिक परिस्थितीची समस्या पूर्तीसाठी केलेली कृती म्हणजे प्रकल्प. प्रकल्पामध्ये कृती आहे, कृतीला महत्व आहे. गटाने वैयक्तिक कृती करणं महत्वाची आहे. ओके, ती स्वतःहून त्याने केली पाहिजे, ती एक या ठिकाणी महत्वाचं आहे प्रकल्प पद्धतीमध्ये. मग यामध्ये प्रकल्प विषयाची निवड करणं असेल, प्रकल्पाची योजना असेल, पायऱ्या आहे तिथे. पुढे प्रत्यक्ष कार्यवाही आणि मूल्यांकन या बाबी आहे. मग याच्यामध्ये फायदे, प्रत्येक विद्यार्थ्याचा सहभाग आहे, स्वयंअध्ययनाची सवय लागते, सर्जनशीलतेचा विकास होतोय, सहकार्य वृत्ती वाढते प्रयोगातून. पण मर्यादा काय, वेळ खाऊ आहे, खर्चिक आहे, तज्ज्ञ शिक्षकांचा अभाव असू शकतो, आशयाची मांडणी. बरं, मग चांगल्या अध्यापन पद्धती कशा ठरवायच्या झाल्या? आता या सगळ्या अध्यापन पद्धती आपण बघितल्या, चांगली कशी, यातली कोणती चांगली कोणती वाईट कशी करणार? तर विषयाबद्दल अध्ययनाबाबत आवड निर्माण होते का? ओके, आवड निर्माण करणारी असली पाहिजे, सहकार्य वृत्ती वाढवणारी असली पाहिजे, ज्ञानाचे उपयोजन करणारी असली पाहिजे, विचारांची स्पष्टता करणारी असली पाहिजे आणि अध्ययन अध्यापनामध्ये सहभाग घेणारी ही अध्यापन पद्धती असली पाहिजे. त्याला आम्ही चांगली अध्यापन पद्धती असं म्हणतो आहे. आणि निश्चितपणे मला वाटतंय आजच्या सेशनमधून तुम्हाला बरेच मुद्दे क्लिअर झाले असणार आहे. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मी आपल्या ॲपमध्ये तुमच्या बॅचमध्ये टाकत राहणार आहे. निश्चितपणे ते सगळे बघा आणि तुमचा स्कोअर वाढवा. आपण मराठीवर तेवढंच काम करतोय, इंग्लिशवर करतोय, परिसर अभ्यासावर करतोय, बालमानसशास्त्रावर करतोय आणि अध्यापनशास्त्रावर करतोय. तुम्हाला संपूर्ण कोर्स दोन महिन्याचा या ठिकाणी आपण आता नवीन सुरू केलेला आहे. महाडीडी दोन हजार चोवीस बॅनर तुम्हाला दिसेल, नवीन बॅच आहे, दोन महिन्यासाठी माफक शुल्कात आहे. सध्या पुढचे दोन तीन दिवस आपली ऑफर आहे. तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपयाच्या आतमध्ये ही बॅच या ठिकाणी भेटणार आहे. नंतर ती फीस थोडी वाढेल, पण सध्या तुम्ही पटकन त्या ठिकाणी जॉईन झालात तर मला वाटतं फायदा होईल. तुम्हाला पीडीएफ सुद्धा भेटतील, ॲपवर भेटेल. तुम्हाला वाटलं तुम्ही स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा. नंबर तुम्हाला दिलेला आहे वरती, हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. तुम्ही बॅचला ॲडमिशन घेतल्यानंतर इथे मेसेज पाठवून द्या स्क्रीनशॉट की मी ॲडमिशन घेतो, तुम्हाला पीडीएफ आपण तिकडे पाठवून देऊ. ओके, थांबतो या ठिकाणी. सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.